श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला पटकन ऑफरचा लाभ घ्या. फिरोजा ब्रेसलेट नेम फेम प्रसिद्धी यश. सेवन चक्रा ब्रेसलेट जे सेवन चक्रा जागृत करतात. त्यानंतर ग्रीनजेट ब्रेसलेट पैसा, प्रसिद्धी आणि विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर अमेटिस ब्रेसलेट संपूर्ण व्यसनमुक्ती शंभर टक्के होण्यासाठी. सुलेमानी हकीक हे ब्रेसलेट आहे, नजरबाधा, साडेसाती, शनिदोष यासाठी. सगळ्यावर ऑफर आहे. पाच ते सहा ब्रेसलेट घेतले तर भरपूर ऑफरचा आज लाभ घ्या. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मेसेज करा. नवग्रह चौकी आपले सर्व नवग्रह शांत करते आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीचे मार्ग मोकळे करते. त्यानंतर आहे गणेश रुद्राक्ष, जो तुमच्या मुलांच्या गळ्यात तुम्हाला घालायचा आहे. बुद्धिमत्ता वाढ, चिडचिड न ऐकणे, व्यसन हे सर्व काही सुटेल. त्यानंतर पिरॅमिडची ही, पायराईडची ही श्रीयंत्राची फ्रेम घरामध्ये अवश्य लावा. पैसा आपोआपच चालून येईल. नंबरवर मेसेज करा. श्री स्वामी समर्थ.